आपला देश व राज्य भारतीय संविधानानुसार चालते. आपण कसे राज्य करणार किंवा आपण आपला देश कसा चालवणार हीच भारतीय संविधानाची उद्देशिका आहे, असे प्रतिपादन राहुरी न्यायालयातील न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी यांनी राहुरी नगर परिषदेच्या सभागृहात आज आयोजित करण्यात आलेल्या कायदेविषयक शिबिरप्रसंगी केले. तालुका विधी सेवा समिती राहुरी तसेच राहुरी वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी राहुरी नगर परिषदेच्या सभागृहात कायदेविषयक शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी व्यासपीठावर न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी, तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, एन जी तनपुरे, शीला राहिंज आदी उपस्थित होते. न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या की आपण सरकारी कर्मचारी आहोत, आपल्या प्रत्येकाच्या खांद्यावर जबाबदारी आहे. आपल्या ज्या जबाबदारी आहेत त्याबद्दल आपण जागृत असायला पाहिजे. तसेच पालकांनी मुलगा व मुलगी यामध्ये भेदभाव न करता मुलीला तिच्या पायावर उभं केलं पाहिजे. यासाठी तिला सर्वांनी मदत करणं गरजेचं आहे, असं सांगून न्यायाधीश पारशेट्टी यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती. आज रोजी मी फिरते लोक न्यायालयाअंतर्गत नगरपालिका राहुरी येथे नगरपालिकेतील सर्व सदस्य, कर्मचारी व महिला बचत गटचे सर्व सदस्य यांच्याकरिता कायदेविषयक शिबिर घेण्याकरिता इथे आलेलो आहोत. आज रोजी आमच्या आमच्या राहुरी बारचे अध्यक्ष श्री मुसमाडे तसेच सदस्य श्री शेटे, श्री तनपुरे व आज रोजी आमचे राहुरी बारचे सदस्य श्री ॲडव्होकेट देशमुख यांनी बेटी बढाओ बेटी पढाओ या विषयावर महत्त्वाचं व मोलाचं मार्गदर्शन सर्वांना केलेले आहे. उद्या फिरते लोकन्यायालय हे देवळाली देवळाली प्रवरा येथे जाणार असून तेथे लोकन्यायालय लोकन्यायालयाचे आयोजन केलेले आहे. तरी आपण सर्वांनी फिरते लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा हे मी आपणा सर्वांना आवाहन करते. नमस्कार.
यावेळी ॲडव्होकेट एन जी तनपुरे यांनी प्रास्ताविक भाषणातून बेटी बचाओ बेटी पढाओ याविषयी सखोल मार्गदर्शन करताना बेटी बचाव आणि बेटी पढाओ हा विषय सगळ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय बनल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच ॲडव्होकेट एच जी देशमुख यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केले. याप्रसंगी तालुका बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल शेटे, ॲडव्होकेट तुषार ढवळे, नगर परिषदेचे विकास घटकांबळे, अप्पा तनपुरे, राजेंद्र खंगले, सोमनाथ लोखंडे, सुनील कुमावत, राजेंद्र जाधव, राजेंद्र पवार, राजश्री महाजन, प्रतिभा समुद्र, मनीषा कोळपकर आदींसह नगर परिषदचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राऊत यांनी केले तर आभार तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे यांनी मानले.
तसेच दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उच्च न्यायालय मुंबई तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या आदेशाने राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथं फिरते लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी उपस्थित राहून जास्तीत जास्त प्रकरणे निकाली काढून सदर फिरते लोक अदालत यशस्वी करण्याकरता सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आलंय. Vision Plus News मीनाश पटेकर, राहुरी.